महापे येथील औद्योगिक प्रादेशिक कार्यालयासमोर भूमिपुत्रांचे आक्रोश आंदोलन. महापे येथील औद्योगिक प्रादेशिक कार्यालयासमोर भूमिपुत्रांनी शुक्रवारी आक्रोश आंदोलन केलं. यामध्ये स्थानिक शेतकरी, भूमिपुत्र यांच्या शेतजमिनी अगदी कवडीमोल भावानं औद्योगिकीकरणासाठी देण्यात आल्या. मात्र भूमिहीन शेतकऱ्यांचं पुनर्वसन, नोकरीच्या संधी या स्थानिकांना अद्यापही मिळालेल्या नाहीत. तसंच इतर सोयीसुविधासुद्धा त्यांना देण्यात आलेल्या नाहीत. आणि याच विविध मागण्यांसाठी स्थानिक भूमिपुत्रांनी वारंवार निवेदन देऊनही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यानं पुन्हा एकदा शुक्रवारी त्यांनी हा आक्रोश व्यक्त केला. लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा स्थानिक प्रतिनिधींच्या घरासमोर जाऊनच आम्ही धरणे आंदोलन करू. यावेळेस बोलताना TTC औद्योगिक क्षेत्र महापे येथील निष्क्रिय प्रादेशिक अधिकारी यांची हकालपट्टी करण्याची या प्रकल्पग्रस्तांनी मागणी केली आहे.
माझं नाव नारायण शंकर पाटील. या ज्या औद्योगिकरणासाठी जागा घेतलेल्या आहेत त्या आता रेसिडेन्सीसाठी वापरल्या जातात. त्यामुळं इकडं ट्रॉफिक एवढी झालेली आहे का बघायला नको. ती ट्रॉफिक जर काही औद्योगिक नगरीमध्ये जर हे केलं रेसिडेंट तर खूप लोकांना त्रास होणार आहे. आणि ह्या ज्या जागा आहेत त्या फक्त उद्योगासाठी घेतलेल्या आहे. जर का त्या जागा उद्योगासाठी नाही वापरल्या तर त्या सरकार जमा करून मूल मालकांना परत करायचं. हा कायदा असूनसुद्धा हे MIDC अधिकारी कोणालाही त्याला हे दाद देत नाही. कलेक्टरने त्यांना 5 लेटर लिहिले, शर्तभंग झाले की नाही एवढं एक उत्तर देण्यासाठी 5 वर्ष लावले तरी त्यांनी हे दिलेलं नाही उत्तर. आता अशी परिस्थिती आलेली आहे, टँडर अल्कली इथं दिघा आणि इथं हे हर्डलिया अशा या कंपन्यांमध्ये केमिकल हे या ज्या कंपन्या होत्या त्याच्यात 30 वर्ष काही बांधकाम करता येत नाही. त्या जमिनीचं सेक्टर झालं पाहिजे. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे, जे काही त्यांनी बांधकाम केले ते पण ते सडायला लागलेलं आहे, तडे गेलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत मोठं अस्थि होऊन त्या जागेवर राहणाऱ्या लोकांवर मोठं हे अन्याय होईल. आणि आमच्या लोकांना ज्या जागा परत करायच्या आहेत ते हे जाणून बुजून देत नाही. 73च्या GR प्रमाणे असं आहे का त्या शेतकऱ्याला सरकार जमा करून मूल मालकांना परत करायचं, ते त्यांनी करावं. नाही तर सरकार जरी जमा केलं तरी आमचं समाधान.
म्हणजे काकांचं असं म्हणणं आहे की आमच्या ज्या मूळ जागा आहेत, आमच्या शेतजमिनी आहेत, तर त्या औद्योगिकरणासाठी अगदी कवडीमोल भावाने विकत घेतल्या.
1 रुपया आणि 50 पैसे.
मात्र हां, त्यावेळेस मात्र या सगळ्या पुनर्वसन म्हणूया किंवा नोकरीच्या संधी, इतर सगळ्या ज्या सोयीसुविधा दिल्या पाहिजेत त्या तर मिळालेल्या नाहीच आहेत. मात्र इथे इंडस्ट्रीजसाठी जी दिलेली जागा आहे, MIDCसाठी दिलेली जागा आहे, तिथे सुद्धा आता खाजगी इमारती बांधून, टोलेजंग इमारती बांधून त्यासुद्धा आता करोडोच्या भावाला विकल्या जात आहेत आणि मग अशा पद्धतीने सगळ्यावरच ताण पडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. इथे ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात होणार, पाणी, वीज या सगळ्यावरच लोड येणार आहेत. त्याबरोबरच इथे असणाऱ्या ज्या सार्वजनिक सोयीसुविधा तेवढ्या प्रमाणात हव्यात त्याही इथे वाढवाव्या लागतील, नाहीतर ती सुद्धा कमतरता इथे भासेल. आणि त्यामुळे या सगळ्याचमुळे यांचं म्हणणं आहे काकांचं की जर त्या ज्या जमिनी आहेत त्या जर औद्योगिक किंवा ज्या इंडस्ट्री आहे त्यासाठी जर वापरायच्या नसतील तर त्या मूळ मालकांना परत द्याव्यात किंवा मग त्या शासनाकडे त्या स्वतः ठेवाव्यात आणि इतर काही चांगल्या कामासाठी त्या वापराव्यात, असं त्यांचं प्रामाणिक मत आहे.